नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उदे ग अंबे उदे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ऋषीमुनींचा मृत्यू होतो आणि त्यानंतर मात्र रेणुका माता त्यांच्यासोबत सती जातात. इकडे मात्र आता परशुराम त्यांना अग्नी देतो, परंतु आता परशुरामाला आईची ही आठवण खूप येत असते आणि आईपासून तो लांब राहू शकत नाही, म्हणून त्याला आता फारच दुःख झालेलं असतं आणि आईचा विरह त्याला सहन होत नाही. त्यामुळे आता त्याला तिथे येऊन गुरुदत्त दर्शन देतात. त्यानंतर ते सांगू लागतात की तुला आईचा विरह सहन सहन होत नाहीये ना? तर तेव्हा तो खूपच रडत असतो आणि म्हणत असतो की मी आईशिवाय नाहीच राहू शकत. तर तेव्हा मात्र गुरुदेव सांगतात की तुझ्या आईचा जन्म या पृथ्वीवर पुन्हा होणार, पण त्याची एक अट आहे. आणि तेव्हा मात्र आता परशुराम ती अट विचारतो. तर गुरुदेव सांगू लागतात की तू आता इथून असाच पुढे चालत राहा आणि तुझ्या आईचा जन्म या पृथ्वीवर होईल. परंतु आता परशुराम पुढे चालत असतो आणि आपली आई मागे येते आहे का हे बघण्यासाठी मात्र तो वळून बघतो आणि इकडे मात्र रेणुका मातेचं फक्त धडच वरती आलेलं असतं आणि तिथेच मात्र आता त्यांनी वळून बघितल्यामुळे रेणुका मातेचं तिथे धडच आलेलं असतं आणि आता रेणुका मातेची महात्मा समाप्ती मात्र आता इथे झालेली असते आणि आता रेणुका मातेचा हा अध्याय मात्र आपल्याला संपताना दिसणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.